मित्रांनो, पंचवीस सांगायची किंमत होती, साडे सतराला कुर्बानीसाठी घेऊन चालले आणि ते चौदाला घेतला मग.
सोळा हजार रुपये.
तर मित्रांनो, किंमत सांगितली केवढ्याला घेतला आपण?
वीस हजार रुपये. चौदा हजार रुपये.
तुम्हाला
व्यापाऱ्याने आम्हाला एकावन्न हजार रुपये सांगितले होते.
हा.
हा आम्ही पंचवीस हजार रुपयाला घेतला.
नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या लहान पिलाचा शोधा चालू आहे मित्रांनो. आठशे रुपये सांगून टाकलं आणि शेवट पाव आपण किती देतोय? पाचशे रुपये काढून देऊन दिलेले आहेत. काय अडचण नाही बघा. सातशे रुपये म्हणतात शेवट आणि ते पाचशेला मागणी झालेली आहे. पिलू चांगला आहे, काय अडचण नाही बघा. किती पाचशे में मंग रहा था?
पाच सौ सात सौ रुपये बोला.
सातशे बोला आपने. तर मित्रांनो, सातशे रुपये सांगितले, पाचशे रुपये माग मागितला होता, दिलेले नाहीत. आणि पिलू चांगलं आहे बघा. तर पिलू बघा, काय अडचण नाही मित्रांनो. चांगली किंमत चांगली होती, माल चांगला बघा या ठिकाणी. तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आलाय, दहाने घेतले तुम्ही विकणारे. काय किंमत सांगायची होती?
हा, ती मेंढी आम्ही आता स- सत्तावीसशे रुपयाला घेतलेली आहे.
काय किंमत सांगितली होती सुरुवातीला? हा,
मेंढ्यांना भाव पण नाही यावर्षी.
बरोबर बरोबर.
आमची मेंढी एवढं कष्ट करून, आम्ही एवढं हे करून, घाम गाळून आम्हा आम्हाला मेंढीना भाव मिळत नाही.
काय किंमत सांगितली होती?
आम्ही आ- गण चार हजार रुपये सांगितली होती, पण ती सत्तावीसशे रुपयाला गेलेली आहे, सोडून दिलेली आहे.
सत्तावीसशेला सोडून दिलेली. तर मित्रांनो, चार हजार सांगायची होती. मोठा माल आहे, काय अडचणी, सत्तावीसशेला कटिंगला सोडून दिलेले. पिलू चांगलं बघा, माल चांगला आहे. तर या ठिकाणी या बोकडाचा शोधा चालू आहे मित्रांनो. माल बघा, माल चांगला आहे, पिलू छान आणला या ठिकाणी. ईदसाठी माल आणलेला आहे. काय किंमत सांगायची?
हो,
काय किंमत सांगायची याची? काय किंमत सांगितली याची?
चालीस हजार रुपये.
मागणी झाली काही?
काही बीस नहीं, चालीस हजार में एक एक अस्सी हजार में दो.
जोडी चाळीस हजाराला. अस्सी हजार में दो.
हाँ, आ, इसको बीस हजार मंगा, मैं दिया नहीं.
कितने में मांगा?
पचास में दोनों मंगाओ, दिया नहीं.
बराबर. कितने किलो का है?
हाँ, तो किलो का वो तो होएगा
कितने किलो का है? कहाँ से हो आप?
जामदा जामदा.
हाँ, कहाँ पे आता है?
ये
तर मित्रांनो बघा, पन्नास हजार जोडीचं सांगतायत, जास्त किंमत सांगतायत आणि ते काय अडचण नाही, पिलू चांगले आहेत मित्रांनो. चाळीस हजारला दोन मागितले होते, बीस हजार रुपये से मंगा होता सामने वाले ने. छोड़ देना चाहिए था ना. अच्छा मंगा था, छोड़ देना चाहिए था.
नहीं ना, बच्चा वो, अपना ये खसी है वो.
कसे रहने दो ना, कोई बात नहीं ना.
ये कलर एक कलर एक कलर के है दोनों.
कलर में नहीं, क्वालिटी में माल चाहिए ना, गावरान में ना हो.
हाँ, गावरानी है ना.
तर मित्रांनो, काय अडचण नाही मित्रांनो, पन्नास हजार सांगायचे, चाळीस हजारला चांगले मागितले विरुद्ध आणि सोडलेले नंतर प्रस्ताव करतो मित्रांनो. बघा, गावरान जातीमध्ये माल आहे, काय अडचण नाही, पिलू चांगले बघा या ठिकाणी. तर गावरान जातीमध्ये पिलं आणलेत मित्रांनो. तिघ पिलांचा शोधा चालू आहे या ठिकाणी. चार हजार कारण मागितले, पिलू चांगले आहेत. काय म्हणतायत, किती सोडणार शेवट? चारने मागून घेतले दहाने. शेवट किती सोडायचे?
का बरं?
काय कानाने सांगतायत माल?
बच्चे काय लेने?
हा, पस्तीस हजार.
बच्चे का
ठीक आहे,
नहीं हो, साडेचार ने मांगे राहणार.
साडेचारने मागितले, पण तुम्ही काय कानाने सांगतायत मग असं? केवढ्याला जायला पाहिजे एक किलो?
पाच पाच.
पाच पाच हजारला. मित्रांनो पाच हजार सांगायची किंमत आहे, साडेचारला मागणी झालेली आहे. बाबा ते घाबरतोय थोडेसे, तेल चांगले आणलेत का अडचणी, माल छान आहे बघा. तर टोटल लॉटचा या ठिकाणी शोधा चालू आहे बघा. माल चांगला आहे बघा. ऐंशीला मागितलं मित्रांनो, सहा हजार सांगायची किंमत आहे, चारला मागणी झालेली आहे. पिलू चांगले बघा, काय अडचण नाही. मस्त म्हणजे त्यांच्या अर्ध येतात, चार हजारला मागितले, सहा हजारची आडी आहे. टोटल मालाचा शोधा चालू आहे या ठिकाणी. पिलं चांगले आहे त्या ठिकाणी, माल चांगला आहे. का अपेक्षा आहे मग शेवट?
पाच.
पाचच्या अपेक्षा आहे. मित्रांनो सहा सांगायची, चारला मागितले, पाचच्या अपेक्षा आहे. पिलू चांगले बघा, माल चांगला आहे. या ठिकाणी मित्रांनो शोधा चालू आहे. पाहू आपण कितीला सोडतायत. दोन हजार सांगायची किंमत आहे, पंधराशेला मागितलाय. पाहू आपण कितीला शोधा होतोय. किती? पंधराशे मागितलाय ना?
हाँ,
द्या नाव सोडून मग काय एवढं. दोन हजार सांगताय तुम्ही,
मी घेतलं
मैं मैं दो रहा है, ये क्यों राहिला?
दोन हजारला घेतलेलं आहे.
पंधरा पंधराशे.
कितीला घेतलाय? पंधराशेला घेतलेलं आहे. काय अडचण आहे ना, करून घ्या ना मागे पुढे मग थोडस शे दोनशे द्या ना, शंभर देऊन द्या त्यांना, जाऊ द्या ना.
नहीं हो, बहुत महंगा है, मैं पंद्रह सौ बोलली थी.
तर मित्रांनो दादानी पंधराशेलाच घेतलेला आहे आणि समोर व्यक्ती पंधराशेलाच मागतोय बघा. काय अडचण नाही, माल चांगला या ठिकाणी, किलो छान आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये मेंढा आणला, एकतीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिलू बघा, पिलू चांगला ईदसाठी आणलेला आहे, मार्केटमध्ये कलर करून आणलाय दहा आणि फुल एक नंबर माल आहे मित्रांनो. कितीला मागितला दादा?
वीस हजार.
वीस हजारला मागितला. का अपेक्षा तुम्हाला शेवट?
तीस हजार.
तीस हजारची. तर मित्रांनो वीस ला मागितला गेलेला आहे, तीस हजारची अपेक्षा आहे. पिलू छान आहे, करून घ्या ना थोडंफार जवळ, मग काय अडचण नाही ना. लांब चालून शोधा कसं होईल?
घेऊन घ्या वीस हजार, चला
हा, पंचवीस हजारची आडी केले आता दादाने, डायरेक्ट वीस हजार देऊन दिलेले आहेत.
घेऊन घ्या. मी पंधरा सोळा सतरा अठरा नाही केले, आम्ही घेणार आहे.
माल चांगला आहे, पंचवीस हजारची आडी आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे.
हा,
मी काय म्हणतो दादा, वरचा एक दोन टाका सोडा तुम्ही बी, काय अडचण नाही. एकवीस ला शेंडी फोडा, करून घ्या, माल चांगला आहे, काय अडचण नाही. ईदसाठी कुर्बानीसाठी. हा,
वीस बरोबर होते हो,
कुर्बानीसाठी घेऊन चालले तुम्ही, मला माहिती आहे.
वीस बरोबर होते,
दिल से दे देने का, पूरा मुंबई घूम के आया मैं देवनार में, कोई अडचण नहीं. बराबर आहे, बराबर, काय अडचण नाही, घ्या करून तेवढा आता.
वीस बरोबर आहे हो.
हा, माल चांगला आहे, आवडलाय तुम्हाला.
वीस लगाव. नाही नाही, वीस लगाव.
तेव्हा त्यांनी बी जिगजिग केली असते, आपल्याला जिगजिग करायला आवडत नाही एवढं. माल चांगला आहे, द्या सोडून.
नाही, वीस लगा लो.
त्यांची वीसची अपेक्षा आहे बघा मित्रांनो. मी एकवीस हजार सांगितले होते, समोरचा पंचवीस हजार म्हणत होता, पण काय अडचण नाही. मी म्हटलं त्याला जाऊ द्या, एकवीस ला सोडून द्या म्हटलं, शेंडी फोडून द्या. कुर्बानीसाठी माल चाललाय मित्रांनो. पिलू छान आणलेला आहे या ठिकाणी, एक नंबर माल आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो वीस ला मागून गेलेला आहे तो, काय अडचण नाही, घेऊन जाईल मित्रांनो माल तो. एकवीस हजार सांगून पाहिले होते आपण, पण सरासरी वीस पाचशे रुपये देतील असं वाटतंय त्यांच्या अंदाजाकडे. माल चांगला आहे बघा, पिलू छान आणलाय या ठिकाणी.
तर मित्रांनो या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे. पिलू चांगले बघा, काय अडचणी माल चांगले मित्रांनो. कोकरं आहेत. काय सांगितलंय?
हा?
काय कानाने सांगितले?
काय सांगितलं असं?
काय कानाने सांगितले? हा
काय कानाने सांगितलं असं?
हा चार हजार.
चार हजार.
काय कानात मागितलं तुम्ही?
आम्ही अडोतीसशे.
अडतीसशे. का अपेक्षा आहे तुम्हाला? एक का अपेक्षा आहे?
हा? साडेचार.
चार हजार सांगतायत, साडेचार म्हणतायत, कसं काय असं?
त्याला सांगितलं होतं असं. हा हा,
चारने शोधायला साडेचार सांगायचे, अडतीसशे मागितलेत, मग शेवट किती सोडणार तुम्ही? चारने सोडणार आहेत.
चारच्या वर सोडायचं, पण तू घेऊन नाही राहिला ना.
बरं, तर मित्रांनो साडेचार सांगायची किंमत आहे, एकेचाळीसशेची अपेक्षा आहे, अडतीसशे मागणी झाली. किलो चांगलेच बघा, काय अडचणी माल चांगला आला या ठिकाणी, किलो छान आहे.
तीनशे
तर मित्रांनो पाच चारशे मागून घेतलेले आहेत. किलो चांगलं आहे बघा, काय अडचणी माल छान आहे.
हो,
सात हजार म्हणतात दादा ते, तो आपण शोधा कुठपर्यंत होतोय. साडेपाच करून दिलेत,
त्या भावला विचार तेवढ्याच मग सहानी मागून राहायचं त्या बापन त्या भाऊन
कसे मागले? सानी
सहाने मागितलेले सांगतायत, साडेपाचने लावले दादाने,
पाहिजे सातशे लाव. चले सातशे बरं, पावणे सहा नाही.
पाच सातशे करून दिलेले आहेत. तर मित्रांनो पावणे सहा करून दिले होते, दिलेले नाहीत. शेवट किती सोडायचे मग? किती सोडायचे शेवट? सातने सोडायचे.
सात सारखा बाजार नाही.
तर मित्रांनो पावणे सहा आणि मागून घेतले होते, दहा आणि सोडलेले. माल चांगला आहे, काय अडचण किलो छान बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून कुर्बानीला bokad घेतला मित्रांनो. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आहे मित्रांनो. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
व्यापाऱ्याने आम्हाला एकावन्न हजार रुपये सांगितले होते.
हा, पंचवीस हजारला कुर्बानीसाठी घेऊन चालले.
हा आम्ही पंचवीस हजार रुपयाला घेतला. हो हो, कुर्बानीसाठी.
तर मित्रांनो एकावन्न सांगायची किंमत होती, पंचवीस हजारला ईदसाठी कुर्बानीला माल घेऊन चालत बघा. पिलू छान आहे, माल मस्त. तर दादांनी पाळण्यासाठी माल घेतलाय. गावरानजातीमध्ये पिलं एक पिलं बघा, पिलं छान आहे.
पाया कथा केलं.
काय किंमत सांगितली होती जोडीची?
दहा हजार.
त्यांनी काय सांगितले होते?
यांनी बारा हजार सांगितले होते.
बारा हजार. तर मित्रांनो बारा हजार सांगायची होती, दहा आणि दहा हजारला खरेदी केली. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा बघा शिरोई पॅच मध्ये गावरानमध्ये bokad मित्रांनो, दोन दाताला वरचा माल आहे. याची काय किंमत सांगितली?
वीस हजार रुपये.
केवढ्याला घेतला आपण?
चौदा हजार मध्ये. चौदा हजार मध्ये.
चौदा. मित्रांनो वीस सांगायची होती, चौदा हजारला टोटल माल कुर्बानीला चाललाय मित्रांनो आज. पिलू छान आहेत बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून कुर्बानीसाठी bokad घेतलाय, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
चौदा हजार रुपये.
त्यांनी काय सांगितलं होते?
त्यांनी सोळा हजार रुपये.
चौदाला घेतला मग. तर मित्रांनो सोळा सांगायचे होते, चौदाला खरेदी झाली, कुर्बानीसाठी माल चाललाय, पिलू छान आहे. तर मित्रांनो कुर्बानीसाठी त्यांनी bokad घेतलाय बघा, दोन दाताला माल असेल मित्रांनो, माल मस्त आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
सतरा हजार रुपये.
तुम्ही केवढ्याला घेतला मग?
तेरा हजार पाचशेला.
तर मित्रांनो सतरा सांगायचे होते, तेरा हजार पाचशेला घेतलेला आहे. पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो कुर्बानीसाठी माल घेतलाय बघा, पिलू छान आहे, शिरोईमध्ये मित्रांनो, bokad मस्त आहे.
मेहरबानी.
काय किंमत सांगत होते?
याचे पंचवीस सांगितले होते,
हा
आम्ही घेतलं ते साडेसतरा हजाराला.
साडेसतरा हजाराला. तर मित्रांनो, पंचवीस सांगायची किंमत होती, साडेसतराला कुर्बानीसाठी घेऊन चालले दादा ते.
ती मी बताती नाही नव्हतं.
कुठून येत?
हा, नेरचे नेरचे कुसंबे आल्यापासून घेतलं.
का नेरचे दादा ते आले. बरं, एवढ्या लांब एवढ्या लांब आले तुम्ही. नेर जवळ मार्केट नाही काय एखादं?
मार्केट धुळे मार्केट, sakri मार्केट, दोनच मार्केट आहे आम्हाला.
दोघंच मार्केट आहे नेरच्या जवळ.
हा,
मग का धुळ्यापेक्षा बरं वाटलं sakri मार्केट?
काय नाही, सारखं जे दोघे बा- ते बी मार्केट याच रेंज मध्ये होत.
बरोबर बरोबर. म्हणजे धुळ्या मार्केटला बी गर्दी असेल बरंच मालसाठी.
हा, बरेच होती, याच्यापेक्षा जास्त होती.
तर मित्रांनो बघा, नेरचे दादा ते कुर्बानीसाठी माल घेऊन चालले. अंडू आहे बोकड, मस्त माल घेतला बघा पिलू छान या ठिकाणी. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते मित्रांनो. ईदमुळे मार्केट फुल टाईट आहे मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.